नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविण जन्म तो नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्यनेमाने भगवंतांचे नामस्मरण करणारी माणसे जरी दुर्लभ असली तरी त्यांच्याजवळ मात्र हा लक्ष्मीचा पती नित्य निवास करून राहत असतो. नारायणाच्या हरिनामाच्या उच्चारणाने घरातल्या सर्व उणिवा भरून निघतात. घरात धनधान्याची विपुलता येते. त्या भक्ताच्या घरी भक्तीसह मुक्ती निवास करते. मात्र ह्याच्या अगदी उलट म्हणजे जो जीव हरीचे नामस्मरण करत नाही, त्यास भजत नाही, पूजत नाही, तो यमाचा पाहुणा होतो. महाराज तर इथे पुढे असे म्हणतात की हे असे हरिविण जगणे हे नरकवासासारखेच आहे. नाम हे त्या आकाशापेक्षाही मोठे आहे.